नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, तुम्ही जर पीक नुकसानीची तक्रार दिलेली असेल, pik vima claim केलेला असेल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, आपण pik vima कंपनीला क्लेम केल्याच्या नंतर pik vima कंपनीच्या माध्यमातून एक प्रोसेस केली जाते आणि त्या प्रोसेसबद्दल बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत नाही. बऱ्याच शेतकऱ्यांचा असा संभ्रम आहे की आपण तक्रार दिल्याच्या नंतर, आपण क्लेम केल्याच्या नंतर आपला pik vima हा आपोआप आपल्या खात्यावरती येतो. तर मित्रांनो, असं नाही. pik vima कंपनीच्या माध्यमातून आपला सर्वे केला जातो आणि तेव्हाच आपला pik vima आपल्या बँक खात्यावरती येतो. आपण तक्रार केल्याच्या नंतर pik vima कंपनीच्या माध्यमातून आपली तक्रार व्हेरीफाय केली जाते. तक्रार व्हेरीफाय झाल्याच्या नंतर संपूर्ण माहिती अचूक असेल, आपल्या पिकाचं नुकसान खरोखरच झालेलं असेल तर pik vima कंपनीच्या माध्यमातून आपल्या गावातून जेवढे क्लेम करण्यात आलेले आहेत त्या संपूर्ण शेतकऱ्यांची लिस्ट तयार केली जाते आणि ती लिस्ट pik vima कंपनीच्या प्रतिनिधीच्या हातात दिली जाते आणि pik vima कंपनीच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून आपल्या गावात येऊन आपल्या शेताचा सर्वे केला जातो आणि आपल्या पिकाचा खरोखरच नुकसान झालेलं असेल तर त्या झालेल्या नुकसानाची टक्केवारी ठरवली जाते आणि ठरवलेल्या टक्केवारीप्रमाणे विमा कंपनीच्या माध्यमातून आपल्या बँक खात्यावरती पैसे पाठवले जातात. आता ही प्रोसेस करत असताना pik vima कंपनीच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून आपल्या शेतात आल्याच्यानंतर एक ऑफलाईन फॉर्म भरला जातो आणि ऑनलाईन सुद्धा आपला सर्वे सबमिट केला जातो. आपली टक्केवारी नक्की कशी ठरवली जाते, हा ऑफलाईन फॉर्म कसा भरला जातो आणि या फॉर्मसोबत आपले कोणकोणते डॉक्युमेंट जोडले जातात याच्या संदर्भातली सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, महत्त्वाची माहिती आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, pik vima कंपनीच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून आपला सर्वे नक्की कसा केला जातो, आपली टक्केवारी कशा पद्धतीने ठरवली जाते याच्या संदर्भातली सविस्तर माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया.
तर मित्रांनो, अशा पद्धतीचा सर्वेक्षण अहवालाचा अर्ज तुमच्या शेताची पाहणी करत असताना pik vima कंपनीच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून भरला जाईल. मित्रांनो, हा अर्ज भरत असताना सर्वात पहिल्यांदा या ठिकाणी हंगाम निवडला जाईल. खरीप हंगामाचा सर्वे असेल तर खरीप हंगाम, रब्बी हंगामाचा असेल तर रब्बी हंगामावरती टिक केली जाईल. त्यानंतर वर्ष टाकलं जाईल. मित्रांनो, त्यानंतर खाली पाहू शकता सर्वेक्षणाचा दिनांक टाकला जाईल. ज्या दिवशी तुमचा सर्वे केला जातोय तो दिनांक या ठिकाणी टाकला जाईल. त्यानंतर मित्रांनो, पुढे ऑप्शन आहे कंपनीचा ID. ज्यावेळेस तुम्ही तक्रार कराल त्यावेळेस तुमची तक्रार विमा कंपनीने स्वीकारल्याच्या नंतर तुमचा एक ID तयार होतो आणि तो ID विमा कंपनीच्या प्रतिनिधीकडे लिस्टवरती किंवा मोबाईल ॲपमध्ये दिसून येतो आणि तो ID या ठिकाणी टाकला जातो. तसेच मित्रांनो, तुमच्या विमा पावतीचा क्रमांक सुद्धा या ठिकाणी टाकला जातो आणि नुकसान माहिती डॉकेट क्रमांक म्हणजेच तुम्ही crop insurance ॲपवरती किंवा कसल्याही पद्धतीची तक्रार दिल्याच्या नंतर तुमचा एक डॉकेट ID generate होत असतो आणि तो डॉकेट ID या ठिकाणी टाकला जातो. तसेच मित्रांनो, तुमचा जिल्हा, तुमचा तालुका, त्यानंतर तुमचं महसूल मंडळ, तुमची ग्रामपंचायत, तुमचं गाव आणि शेतकऱ्याचा मोबाईल नंबर या ठिकाणी भरला जातो. तसेच मित्रांनो, खाली विमाधारक शेतकऱ्याचे संपूर्ण नाव या ठिकाणी अशा पद्धतीने तुमचं नाव टाकलं जातं. तसेच तुमच्या ज्या पिकाचं नुकसान झालेलं आहे ते पीक कोणत्या सर्वे नंबरमध्ये आहे तो सर्वे नंबर या ठिकाणी टाकला जातो. पोटहिस्सा क्रमांक असेल तर तो सुद्धा या ठिकाणी टाकला जातो आणि तुम्ही कोणत्या पिकाचा विमा भरलेला आहे त्या पिकाचं नाव सुद्धा या ठिकाणी टाकलं जातं आणि तुम्ही किती क्षेत्राचा विमा भरलेला आहे ते सुद्धा या ठिकाणी पाहू शकता, हेक्टर आरमध्ये टाकलं जातं. तसेच पीक पेरणीची तारीख, पीक कापणीची तारीख म्हणजेच अंदाजित पीक कापणीची तारीख या ठिकाणी टाकली जाते. त्यानंतर तुमचं नुकसान झाल्याची तारीख आणि तुमची सूचना दिल्याची तारीख, अशा पद्धतीने हा फॉर्म भरला जातो. त्यानंतर मित्रांनो खाली पाहू शकता सर्वेक्षणाचा प्रकार वैयक्तिक आहे किंवा नमुना, या वैयक्तिक ऑप्शनवरती टिक केली जाते. तसेच खाली पाहू शकता नुकसानीचा प्रकार, मग नैसर्गिक आपत्तीमुळे तुमचं नुकसान झालेलं असेल किंवा काढणी पश्चात नुकसान झालेलं असेल त्या ऑप्शनवरती या ठिकाणी टिक केली जाते. मित्रांनो काढणी पश्चात नुकसान झालेलं असेल तर नुकसानीचे कारण कसे आहेत पहा. गारपीट, चक्रीवादळ, चक्रीवादळामुळे पडलेला पाऊस, बिगर मोसमी पडलेला पाऊस किंवा अवकाळी पाऊस किंवा अन्य कोणतं कारण असेल तर ते लिहिण्यासाठी सुद्धा या ठिकाणी जागा देण्यात आलेली आहे. तर पहा, विमा संरक्षित क्षेत्र जलमय होणे, ढगफुटी, गारपीट, भूस्खलन, वीज कोसळल्यामुळे लागणारी नैसर्गिक आग किंवा अन्य कारण, यातील जे तुमचे नुकसानीचे कारण असेल त्यावरती टिक केली जाते. यामध्ये तुम्ही तक्रार करताना जे कारण निवडलेलं असेल त्या कारणाच्या पुढच्या चौकोनामध्ये टिक केली जाते. तसेच मित्रांनो तुमच्या शेतामध्ये आंतरपीक आहे का, जर पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधीला तुमच्या पिकामध्ये आंतरपीक दिसून आलं तर होयवरती टिक केली जाईल आणि कोणकोणते पीक आहेत हे या ठिकाणी लिहिले जातील. जर आंतरपीक नसेल तर नाहीवरती टिक केली जाईल आणि सर्वेक्षणानुसार नुकसान झालेले पीक आणि जर स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेलं असेल त्या प्रतिनिधीला जे पीक दिसून येईल ते पीक या ठिकाणी टाकलं जाईल. तसेच नुकसानीची टक्केवारी अंकात टाकली जाईल आणि अक्षरात सुद्धा टाकली जाईल. त्यानंतर पुढे सर्वेक्षणानुसार नुकसानीचे क्षेत्रसुद्धा अंकात आणि अक्षरात टाकले जाईल. मित्रांनो जर तुम्ही 1 हेक्टरचा विमा भरलेला असेल आणि त्या संपूर्ण क्षेत्राचा क्लेम केलेला असेल, तक्रार केलेली असेल तरीसुद्धा विमा कंपनीच्या प्रतिनिधीला जी माहिती दिसून येईल, अर्थात तुमच्या 1 हेक्टरमधील किती क्षेत्राचं नुकसान झालेलं आहे आणि ते किती टक्के झालेलं आहे तीच माहिती या ठिकाणी लिहिली जाईल. तुमचं संपूर्ण क्षेत्र या ठिकाणी लावले जाणार नाही. जर तुमच्या पूर्ण क्षेत्राचं नुकसान झालेलं असेल तरच या ठिकाणी पूर्ण क्षेत्र येईल. तसेच मित्रांनो सर्वेक्षण स्थळ अक्षांश आणि रेखांश सुद्धा या ठिकाणी टाकला जाईल. विमा कंपनीच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने तुमचा सर्वे सबमिट करत असताना जो तुमच्या जमिनीचा अक्षांश रेखांश येईल तो अक्षांश रेखांश या ठिकाणी टाकला जाईल. तसेच तुमच्या पिकाची स्थिती टाकली जाईल, उभे पीक आहे किंवा पीक मिळाले नाही किंवा पीक पेरलेच नाही यावरती या ठिकाणी टिक केली जाईल. तसेच सर्वेक्षणास उपस्थिताचे नाव, आता मित्रांनो सर्वेक्षणासाठी उपस्थित कोण कोण असू शकतं, कृषी सहाय्यक, विमा कंपनीचा सर्वेक्षक आणि शेतकरी. जर कृषी सहाय्यक उपस्थित असतील तर त्यांचं नाव, त्यांचा मोबाईल नंबर आणि त्यांची सही या ठिकाणी घेतली जाईल. त्यानंतर विमा कंपनीचा प्रतिनिधी स्वतः या ठिकाणी सही करेल आणि शेतकरी किंवा शेतकरी प्रतिनिधीची सुद्धा या ठिकाणी मोबाईल नंबर टाकून स्वाक्षरी घेतली जाईल.
जर कृषी सहाय्यक हजर नसतील तर फक्त त्यांचं नाव टाकलं जाईल आणि प्रतिनिधीकडे तुमच्या गावातील एकूण जमा झालेले संपूर्ण फॉर्म एकदाच स्वाक्षरी करून घेतले जातील. तसेच मित्रांनो, सर्वेक्षणाबाबत महत्त्वाची काही टिप्पणी असेल तर या ठिकाणी ती सुद्धा नमूद केली जाईल. आणि अशा पद्धतीने हा फॉर्म भरून झाल्याच्या नंतर प्रतिनिधीच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने सुद्धा त्याच्या मोबाईलवरून तुमचा सर्वे सबमिट केला जाईल आणि सर्वे सबमिट करत असताना या फिजिकल फॉर्मचा सुद्धा एक फोटो घेतला जाईल.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपला सर्वे ऑनलाईन आणि ऑफलाईन सबमिट केल्याच्या नंतर या ऑफलाईन अर्जासोबत आपल्या पीक विमा पावतीची एक झेरॉक्स प्रत जोडली जाते आणि हा फॉर्म कंपनीकडे पाठवला जातो आणि या ऑफलाईन फॉर्मवरती आणि ऑनलाईन भरलेली संपूर्ण माहिती मॅच केली जाते आणि ही माहिती मॅच झाल्याच्या नंतर आपला क्लेम हा कॅल्क्युलेट केला जातो आणि कॅल्क्युलेट केल्याच्या नंतर ठराविक वेळेमध्ये आपला पीक विमा आपल्या बँक खात्यावरती वितरित केला जातो. तर मित्रांनो, अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.